आज आम्ही आलो शिवनेरी किल्ल्यावरती आणि शिवनेरी किल्ल्याचा ट्रेक सुरू करतोय. आज बघू शकता शिवनेरी मॅरेथॉन स्पर्धा इथे आयोजित केली आहे. एकोणावीस तारखेला जी शिवजयंती आहे त्यानिमित्त बघू शकता.
मित्रांनो, आज आपण रनिंग न करता आलो आहोत अ, शिवनेरीला आणि आज अ, पप्पा कसं कसं वाटतं तुम्हाला?
मी पहिल्यांदाच शिवनेरी किल्ला चढतोय. junnar ला आलो होतो कामानिमित्त, परंतु आज मला योग आला शिवनेरी किल्ल्यावर जाण्याचा. आणि जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते, त्यामुळे आपण या किल्ल्याची माहिती एक्सप्लोर करणार आहे. तर तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की बघा, रील्सला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून कळवा. जय शिवराय. बघू शकता मित्रांनो, महादरवाजा काळ्या रेखीव दगडामध्ये कोरलेला आणि हा शिवनेरीचा पहिला दरवाजा आहे. आपण आता इथून खरा ट्रेक सुरू करतो. तर let's go. मित्रांनो बघू शकता हा टेळणी बुरुज महादरवाजा सोडला की लगेच इथे तुम्हाला टेळणी बुरुज दिसतो आणि हा खालीचा परिसर इकडे.
मित्रांनो, आपण अ, शिवनेरीच्या दुसरा दरवाजा म्हणजे गणेश दरवाजाजवळ पो- पोहोचलेलो आहोत.
Good good very good very good super.
Thank you.
मित्रांनो, या दरवाजाचं नाव आहे तीच दरवाजा. असा भव्य दिव्य असा दरवाजा आहे, तिसरा दरवाजा. चला
गाईज, इकडे बसायला पण आहे.
दाखवून जरा मोबाईल हळू हळू बसत नाही ना.
इकडे सिक्युरिटी गार्ड्स बसायचे.
किल्ल्यावरती अतिशय सुंदर गार्डन बनवलेलं आहे शिवनेरी किल्ल्यावरती.
हा जुना पायरी मार्ग आहे. आधीच्या काळात अं, ह्या पायऱ्या यूज करायचे. तर चला आत आपण तिकडूनच जाऊ.
याच पायऱ्याने जाऊ. हा आहे हत्ती दरवाजा. झूम कर. त्या हत्ती दरवाजावरून एका बाजूला आपण शिवाजी मंदिराकडे जाऊ शकतो आणि दुसरीकडे मेना दरवाजा आहे. दोन रस्ते आहेत. बघू शकता मित्रांनो, छत्रपती shivaji maharaj जन्मस्थळ आणि शिवाजी देवी मंदिर आणि शिवनेरी लेणी या मार्गाने. चल दाखव पाण्याची टाकी बघ, पाण्याची टाकी बघू शकता.
पाण्याची टा टाकी बघू शकता, इकडं पण आहे.
चालू का समोर का बघू शकता पाण्याची टाकी. आणि त्यांना कचरा पडू नये किंवा त्यामध्ये कोणी जाऊ नये म्हणून असं संरक्षण पण केलेलं आहे. अतिशय लोखंडाच्या भक्कम जाळ्या इकडे पण बघू शकता.
मित्रांनो, पाचव्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत.
मित्रांनो, आपण फायनली मेना दरवाजा इथे पोहोचलेलो आहे. आणि मेना दरवाजाचा विषय म्हणजे रचनात्मक दृष्ट्या कपारीत बांधलेल्या या दरवाजाला दोन समांतर भिंती आणि बुरुज आहे. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष आहे, म्हणजे खोली आहे, रूम आहे, बघू शकता. या प्रत्येक बुरुजात दोन रूम आहे. बघा इकडे
मित्रांनो, आपण आता सातव्या दरवाजाजवळ जवळ आलेलो आहोत. या त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा.
त्याचं नाव आहे, बघू शकता दरवाजा. कोणता ग्रुप आहे दादा? कोणता? हां,
टॉक्स कंपनी.
टॉक्स कंपनी तर आलेले बघा आपले मित्र. शिवजयंतीमुळे साफसफाई चालू आहे, प्लॅस्टिक सर्व गोळा करताय. टॉक्स कंपनीचे आपले मित्र आहेत, साफसफाई मोहीम शिवनेरी किल्ल्यावरती राबवत आहेत. नाही, खोली धान्य साठवण्याचं ठिकाण,
तिथं काय होतं?
अंबारखाना म्हणतात.
काही जमा करत
धान्य जमा करतात असं बघू शकता.
तुमच्या पुढे
इकडे बघू शकता शिवनेरी किल्ल्यावरचं स्वच्छतागृह, टॉयलेट आणि वरती जाण्याचा मार्ग,
वाटतंय आता की इकडं येऊन माझा हाच डायलॉग निघतोय. So beautiful, so elegant, just looking like a wow. पाण्याची टाकी आहे, हे स्टीलचे रॉड लावलेले आहे. बिस्लरीचं पाणी अलाउड नाही, तिथेच ठेवावं लागतं. आणि प्लास्टिकचे बॉटल्स वगैरे.
प्लॅस्टिक बॉटल.
आणि इकडं फिल्टरचं शुद्ध पाणी आहे, त्याच्यामुळं आपल्याला इकडूनच पाणी पिऊन जावं लागतं.
इसवी सन सहाव्या शतकापासून अस्तित्वात असलेला शिवनेरी किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचे साक्षीदार आहे. सुरुवातीला हा किल्ला एक महत्त्वाचा लष्करी ठाणे म्हणून उभारण्यात आला होता. अनेक राजवटींनी या किल्ल्यावर आपले वर्चस्व गाजवले, मात्र भोसले घराण्याच्या काळात याला खऱ्या अर्थाने ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावर आलेलो आहोत. इकडं आहे अं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान.
तर मित्रांनो, फायनली आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ बघू शकता. छत्रपती shivaji maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये आणि त्यांचं जन्मस्थान खाली आहे आणि वरती खोल्या आहेत. तर अतिशय सुंदर असं पवित्र ठिकाण आपण बघू शकता शिवनेरी किल्ल्यावरचे छत्रपती shivaji maharaj.
एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती shivaji maharaj यांचा जन्म झाला. या किल्ल्याच्या साक्षीने त्यांचं बालपण घडले. बालवयातच त्यांनी राज्यकारभार, युद्धकला आणि मुत्सद्देगिरीचे धडे गिरवले. शिवनेरीचा निसर्गसंपन्न परिसर, मजबूत तटबंदी आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून केलेली रचना पाहिल्यास शहाजीराजांनी हा किल्ला निवडला याचे महत्त्व लक्षात येते. शिवनेरीवर झालेल्या संस्कारामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. म्हणूनच हा किल्ला केवळ एक प्रेक्षणीय स्थळ नसून मराठ्यांचा इतिहासाचा आत्मा आहे.
आज मी आलो आहे शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावरती आणि अंदाज शिवनेरीवरती आलो. junnar ला आलो होतो परंतु काही कामानिमित्त, पण आज इथे येऊन अतिशय खंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती shivaji maharaj यांचे दर्शन घेतले. आणि पण या शिवनेरी किल्ल्याला आणि आपल्या या महाराष्ट्राच्या दैवताला नक्की या किल्ल्याला, शिवनेरी किल्ल्याला व्हिजिट करा. धन्यवाद.
शिवनेरीच्या भक्कम तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि इतिहासाची साक्षी देणाऱ्या वास्तू आजही त्यांच्या वैभवशाली भूतकाळाच्या आठवणी करून देतात. येथील अप्रतिम निसर्ग सौंदर्य आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगाचे विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. इतिहासप्रेमींना येथे फिरताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या आठवणी जागृत होतात.
आम्ही पाण्याची टाकी, इकडे पावसाळ्यात पाणी जमा होत.
Very good. बदामी पाण्याची टाके आणि हे टाके पावसाळ्यामध्ये भरलेलं असतं. अतिशय सुंदर आणि मोठा जलाशय असू शकतो पावसाळ्यामध्ये.
सो हे गाईज, आता तुम्ही बघू शकता junnar सिटी.
शिवनेरी किल्ल्यावरील कडेलोट पाहणे. शिवनेरी किल्ल्याचे दुर्गम असे उत्तरेकडे टोक मृत्युदंडाची शिक्षा दिलेल्या लोकांना उतरण्यासाठी वापरले जात असे.
मित्रांनो, इकडे एक छोटासा दरवाजा आहे.
मित्रांनो, शिवनेरी किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून महाराष्ट्राचा अभिमान, शौर्य आणि परंपरेचे प्रतीक आहे. इतिहासप्रेमी, ट्रेकिंगसाठी उत्सुक आणि संस्कृतीचा अभ्यास करणारे कोणतेही पर्यटक इथे एक अद्वितीय अनुभव घेऊ शकतात. इथल्या प्रत्येक पायरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या आठवणी उमटलेल्या आहेत. किल्ल्याच्या भव्यतेचा अनुभव घेत असताना त्या महान युगाचा साक्षीदार होण्याची संधी लाभते, ज्या काळात भारताच्या भवितव्याला आकार दिला. इथल्या सुळक्यावर उभे राहून सह्याद्रीच्या विस्तीर्ण रांगाचे सौंदर्य डोळ्यात साठवता येते. शिवनेरीचा प्रत्येक दगड, प्रत्येक तटबंदी आणि प्रत्येक वाट इतिहासाचे सोनेरी पान उलगडते.
कमानी मशीद जवळ. आणि
आणि इथे प्रार्थनास्थळ बघू शकता, हे आहे प्रार्थनास्थळ.
मित्रांनो, समोर दिसते ते आहे शिवकुंज आणि या ठिकाणी राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा लहानपणीचा देखावा बघू शकता.
मित्रांनो, समोर बघू शकता शिवाई देवीचे मंदिर. किल्ल्याच्या माथ्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आहे. देवीच्या नावावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव ठेवले गेले.
शिवनेरी लेणी. शिवनेरी डोंगरात सातवाहन पश्चिम क्षेत्र काळात पहिल्या ते तिसऱ्या शतकात कोरलेले चार लेणी समूह आहेत. पूर्वेकडील junnar बाजूची लेणी समूहाकडे कमानी मस्जिद, अरुंद वाट लेणी अशा प्रकारच्या लेण्या आहेत. चला मित्रांनो, आम्ही शिवनेरी ट्रेक केला, अतिशय छान. येणाऱ्या शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.